shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या तिथीला विशेष महत्त्व आहे. ही तिथी प्रामुख्याने पितरांना समर्पित असते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात अमावास्या तिथी येतेच. महिना तसेच वारानुसार अमावास्या तिथीला महत्त्व असते. तसेच सोमवारी येणाऱ्या अमावास्येला सोमवतीअमावस्या म्हणून ओळखले जाते. सोमवती अमावास्येला खूप महत्त्व आहे. सोमवती अमावास्येला ब्रह्ममुहूर्तावर उठून पवित्र नदीत स्नान करावे आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. हे दान केल्यामुळे आपल्याला अनंतपटीने पुण्य हे प्राप्त होतं. सोमवती अमावास्येला व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, यश, समृद्धी आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून शिवलिंगावर कच्चं दूध आणि गंगाजलाने अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक केल्याने आपल्याला पितृदोष आणि कालसर्पदोषापासून मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपल्या पितरांच्या आत्म्यांनाही मोक्ष प्राप्त होतं. पंचांगानुसार फाल्गुन अमावास्या आठ एप्रिल रोजी आहे. ही अमावास्या आठ एप्रिल रोजी पहाटे तीन वाजून एकवीस मिनिटांनी सुरू होईल, तर त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी समाप्त होईल. सोमवती अमावास्याच्या दिवशी आपल्याला सेवा तर करायची आहे, पूजा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळीच इथे फक्त असा एक दिवा लावायचा आहे, ज्यामुळे रात्रीतून आपलं नशीब चमकून आपलं भाग्योदय तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. दिवा हा ज्ञानाचा प्रतीक आहे, दिवा हा त्यागाचा प्रतीक आहे, दिवा हा तेजाचा प्रतीक आहे. ज्या घरामध्ये दररोज दिवा लावला जातो त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकताही राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला सोमवती अमावास्याच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे आणि आंघोळही करायची. आंघोळ करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या, ज्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाचीही सु-, शुद्धीही होणार आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत आणि आपल्या घरामध्ये देवपूजा आपल्याला करून घ्यायची आहे. त्याचबरोबर उद्या आहे अमावास्या, त्यामुळे आपल्याला अमावास्याच्या दिवशी आवर्जून आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करायचं आहे. हे केल्यामुळे जे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही, जी आपल्या घरामध्ये अलक्ष्मी असते ती आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. तर हे छोटे छोटे उपाय आपल्याला सकाळी उठताच करायचे आहेत आणि ते उपाय केल्यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या दिव्यामध्ये वात टाकायची, पण ही आपण कापसाची वात टाकणार नाहीत, आपल्याला कलाव्याची वात टाकायची आहे. म्हणजे त्याला मोली धागा असा सुद्धा म्हणतो. पूजा करताना आपल्या हातावर जो लाल रंगाचा दोरा बांधला जातो त्याला कलाव्याचा धागा असा म्हटला जातो. त्या धाग्यापासून आपल्याला वात ही तयार करायची आहे. आता ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप हे टाकायचं आहे. आता जर तुमच्याकडे काही कारणास्तव गाईचं तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल टाकलं तरीही चालणार आहे. इतर कोणतंही तेल आपल्याला ह्या दिव्यामध्ये टाकायचं नाही. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला हळदी कुंकूने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर हा दिवा जो आपण तयार करून घेतलेला आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्या दिव्याला हळद आणि कुंकू अर्पण करायचे. त्याचबरोबर त्या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कारण हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना सुद्धा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्याला त्या दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची टाकायची. ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तर असा दिवा आपल्याला तयार करायचा आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ही प्लेट जी आहे ती आपल्याला ठेवायची. त्यानंतर आपल्याला देवघरामध्येच आसन घेऊन बसायचं आणि तिथे बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. सगळ्यात पहिली सेवा म्हणजे आपल्याला एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. म्हणजे आपल्याला एकशे आठ वेळा विष्णू गायत्री मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्राची करायची आहे आणि त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता हे सर्व जे मंत्र मी तुम्हाला सांगितले की ह्या ज्या सेवा तुम्हाला करायला सांगितलं तर हे त्या तुम्हाला कुठे मिळतील, तर तुमच्याकडे जर स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक असेल तर त्यामध्ये तुम्हाला ह्या सर्व सेवा ज्या आहेत त्या भेटून जातील. आता तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलला सर्च करा, तुम्हाला सहज हे मिळून जाईल. आता विष्णू सहस्त्रनामाचं जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, फक्त श्रवण केलं तरीही चालणार आहे. फक्त तुम्हाला एक गोष्टीची काळजीही घ्यायची आहे, जिथपर्यंत आपण ह्या सेवा करत आहेत तिथपर्यंत हा जो दिवा आहे तो प्रज्वलित राहिला पाहिजे, ह्याची तुम्हाला आवर्जून काळजीही घ्यायची आहे. ह्या तिन्ही सेवा अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. ह्या सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करून आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे की आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य, विघ्न, अडचणी, समस्या नष्ट होऊन आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. सोमवती अमावास्याच्या दिवशी जर सकाळीच तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन तुमची चहूबाजूने प्रगती ही होणार आहे.
आता हा दिवा शांत झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यामध्ये ज्या वस्तू उरलेल्या आहेत त्या सर्व आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत आणि अशा रीतीने आपल्याला हा जो उपाय करायचा आहे. नक्की करून पहा, तुम्हाला निश्चितच तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतील. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.